ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील महत्त्वाची बाजारपेठ असलेल्या सरळगाव येथे येत्या 7 सप्टेंबर 2024 ते 17 सप्टेंबर 2024 या कालावधीत मोरया मित्रमंडळ सरळगाव या मंडळाच्या वतीने एक गाव एक सार्वजनिक गणेश उत्सव संपन्न होत आहे. सन 2011 सालापासून सरळगाव येथे या मंडळाची स्थापना होऊन या सार्वजनिक गणेश उत्सवाला सुरुवात झाली. दरवर्षी या मंडळाच्या वतीने पर्यावरणपूरक असे भव्य मखर तयार केले जाते. सरळगावचा राजा म्हणून अनेक गणेश भक्त येथे येऊन दर्शनाचा लाभ घेत असतात. अनेक वेळा या मंडळाला विविध संस्थांकडून बक्षिसे मिळाली आहेत. मुरबाड पोलीस स्टेशनच्या सर्व नियमांचे पालन करून हा उत्सव मंडळ साजरा करीत असते. सध्या सरळगाव येथील श्री हनुमान मंदिराच्या प्रांगणात मंडळाच्या वतीने भव्य मखर तयार करण्याची लगबग सुरू आहे. मंडळाचे सर्व कार्यकर्ते रात्रंदिवस मखर बनवण्यात व्यस्त आहेत. लवकरच सरळगावच्या राजाचे आगमन होणार असल्याने संपूर्ण सरळगाव बाजारपेठेत आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. सलग 14व्या वर्षीचा सार्वजनिक गणेश उत्सव सरळगाव येथे संपन्न होत आहे. यावर्षीही या मंडळाच्या वतीने भजन, कीर्तन, हरिपाठ, प्रवचन, आरती, हळदी कुंकू समारंभ आणि इतर अनेक धार्मिक व सामाजिक कार्यक्रम मोरया मित्रमंडळ सरळगाव या मंडळाच्या वतीने संपन्न होणार आहेत. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.